नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. पहिलं तर सगळ्यांना सॉरी की मी रेग्युलर व्हिडिओज नाही बनवत आहे. त्याचं एक कारण आहे की आपण व्हिडिओज बनवूनसुद्धा त्याला रिस्पॉन्स प्रॉपरली भेटत नाही आहे. आपण घनसोलीमधला व्हिडिओ बनवला, नंतर दुसरा म्हाडाचा पूर्ण प्रोसेस बनवला, पण तरीही रिस्पॉन्स भेटत नाही आहे. तर माझी एकच विनंती आहे, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, त्याच्यातून काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटतच असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी स्पेशली आपण रिसर्च करून वगैरे व्हिडिओज बनवतो, तर तो एक सपोर्ट हवा आहे, म्हणजे आपण पुढचे व्हिडिओज अजून चांगल्या प्रकारे बनवू. तर यासाठीच या गोष्टी मी आता सांगितल्या. जर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एकंदरीत म्हाडासाठीच आहे. ज्याप्रमाणे आता काही गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण थोड्याफार डिस्कस करूयात, जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही. तर चला जाऊया आपल्या आजच्या या म्हाडाच्या टॉपिककडे. आजचा बेसिकली व्हिडिओ आहे की 14 ऑगस्ट ही शेवटची जी तारीख होती म्हाडाने दिली होती रजिस्ट्रेशनसाठी. पण या ज्या गोष्टी होत आहेत एकंदरीत डॉक्युमेंटच्या रिलेटेड किंवा ITRच्या रिलेटेड किंवा अजून काही जे गोष्टी असतील त्याप्रमाणेच आता म्हाडाने जी ही डेट आहे ती 15 दिवस अजून पुढे ढकललेली आहे. म्हणजे जी पहिली डेट होती ती 14 ऑगस्ट होती, तर आता आहे 28 ऑगस्ट आणि 18 सप्टेंबर रोजी बाकीचा जो प्रोसेस आहे फक्त डेट्स चेंज झालेले आहेत. आता जो लॉटरीचा जे ठाण्याच्या नाट्यगृहामध्ये होणार होता, लॉटरीचा जो निकाल लागणार होता, सांगणार होते ते 2 सप्टेंबर होतं, 2 ते 3 सप्टेंबर होतं, पण आता ते 18 सप्टेंबरला डिक्लेअर करणार आहेत. तर 28 ऑगस्टपर्यंत लास्ट डेट आहे, तोपर्यंत त्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत त्या करून घ्या. ज्या गोष्टी तुम्हाला रिक्वायर्ड आहेत, तुम्हाला जर काही मदत हवी असेल तर मला नक्की मेसेज करा. मी ऑलमोस्ट 5-6 लोकांचे आता फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांचं प्रॉपरली आपण करून दिलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा काही ना काहीतरी करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. मला नक्की सांगा त्या गोष्टी काय आहेत ते करून. त्याचप्रकारे अजून दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा रिलेटेड असतील, तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर नक्की सांगा. पण आता ज्या प्रकारे आपल्याला कळतं आहे की ही जी लॉटरीची डेट आहे ती पुढे ढकललेली आहे आणि जो प्रतिसाद भेटलेला आहे तो सुद्धा चांगला आहे. भरपूर जणांनी हे फॉर्म फिल केलेले आहेत. फॉर्म कसे फिल करताना तुम्ही कोणता ठिकाणी कशा जागा चूज करायचा, अजून 14 दिवस आहेत. जर कोणाला माहिती हवी असेल त्याबद्दल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. ती सुद्धा गोष्ट मी तुम्हाला सांगेन की कशी आणि कशा प्रकारे तुम्ही चूज करू शकता करून. तर म्हाडाच्या कोकण मंडळाने जी 5,285 घराची जी लॉटरी काढली त्याच्यासाठी भरपूर काही इश्यूज होत होते. मी ज्यांचे ज्यांचे फॉर्म भरले त्यांच्यामध्ये त्याच्या रिलेटेड सांगतोय मी की मोस्ट ऑफ the म्हणजे ज्या मेन गोष्टी आहेत त्या गोष्टी कुठे इम्पॅक्ट करतायत, जो ITR वगैरे फाईल करतोय त्याच्यामध्ये इश्यू होतोय. 23-24चा टाकू, 24-25चा टाकू, तर तो काही ना काहीतरी इश्यू होतोय, तो ITR reject होतोय. तर ज्यांच्या कमीत कमी मी 5-6 लोकांचे जे फॉर्म भरले आहेत त्यांचा तिकडेच इश्यू झालेला आहे की ITR भरताना तो रिजेक्ट होतो आहे. तर आपण पुन्हा एकदा तीच गोष्ट परत एकदा सांगतोय की ते ITR भरताना काही ना काहीतरी इश्यू होतो आहे. सो अजून एक सोल्युशन हा होता की तुम्ही तहसीलदार ऑफिसमधून इन्कम सर्टिफिकेट इश्यू करून घ्या आणि ते अपलोड करा. सो तेव्हा हा इश्यू रिझॉल्व्ह होईल. तर या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या की जी लॉटरीची डेट आहे ती एकंदरीत पुढे ढकलली आहे 14 दिवसानंतर. तर तो एक तुम्हाला चांगली गोष्ट आहे की बाकी सगळ्या तुमच्या डॉक्युमेंटेशनचा जो जो इश्यू होतोय तो तुम्ही रिझॉल्व्ह करून घ्या, म्हणजे 28च्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरता येईल प्रॉपरली. ज्यांना काही इश्यूज होत आहेत त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा इंस्टाग्राम हँडलसुद्धा मी देऊन टाकतो, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. तोपर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भरपूर मेहनत घेतो मी व्हिडिओ बनवण्यासाठी, इन्फॉर्मेशन वगैरे सगळी काढावी लागते. तर या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या. तोपर्यंत भेटूया अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. सगळ्यांचं धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. अजून एक चांगला असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटूया. सगळ्यांचं धन्यवाद.